राडा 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 राडा. PJ driving tricks या युट्यूब चॅनलचा तुफान राडा, इन्स्टा आयडीचा सुद्धा तुफान राडा. नमस्कार माझ्या लर्निंग मित्रांनो, पाहू शकता शशिकांत सर. ट्रेनिंगचा दुसराच दिवस. इन्स्टावरील व्हिडिओ पाहिले, ट्रेनिंग आवडलं, विनोदी पद्धत आवडली. आज कालपासून क्लास जॉईन केला. आज दुसरा दिवस आहे, सरांचा ट्रेनिंग चालू झाला आहे. आम्ही ट्रेनिंग आज धायरी गावातील छोट्या छोट्या गल्लीमध्ये ट्रेनिंग घेतोय. तिथील मी व्हिडिओ शूट करतोय. छोटे ब्रेकर्स, खड्डे, नॅरो लेन कशा प्रकारे फेस करत ड्रायव्हिंग करायचं, जजमेंट घ्यायचं. व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. काही सजेशन असेल ते पण सांगा. सर्वात महत्त्वाचं, चॅनलला फॉलो करा, इन्स्टा युट्यूबला सबस्क्राईब करा आणि पीजेचा राडा मात्र एन्जॉय करा. राडा राडा राडा. मित्रांनो, बराच वेळ झाला थांबलोय, क्रॉसिंग करतोय. ट्रेनिंगचा दुसराच दिवस आहे. पाहू शकता ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर ट्रेनिंग चालू आहे. करा सरळ, बस द्या रेस द्या हळूहळू, वाजू द्या वाजू द्या, घाबरायचं नाही. द्या रेस द्या, हात समांतर पकडा, पॅरलल पोझिशन 9-3 मध्ये. व्हेरी गुड, रेस द्या कॉन्स्टंट. बस या लेफ्टला हळूहळू हळूहळू. तर मित्रांनो पाहू शकता शशिकांत सर ड्रायव्हिंग करतायत. सरांनी आपले इंस्टाग्रामवरील व्हिडिओ पाहिले खूप सारे, आपलं ट्रेनिंग आवडलं, विनोदी पद्धत आवडली, ताबडतोब फोन करून क्लास जॉईन केला. सर कसं वाटतंय आता? छान वाटतंय क्लास?
छान छान.
दुसरा दिवस, समाधानी आहात माझ्याकडे?
दुसरं. Yes sir.
Yes. Video कसं का आलात माझ्याकडे, कुठून?
तुमचे व्हिडिओ बघून आलो सर. तुमची शिकवण्याची पद्धत विनोदी.
येस सर, मस्त, thank you sir. तर मी सरांना आपली विनोदी पद्धत आवडली, जोक करत शिकवण्याची. तर सध्या निघालो आहे ट्रेनिंगला, दुसरा दिवस आहे. पाहूया सर कशा प्रकारे गाडी चालवत आहे. सर हात समांतर ठेवा एकमेकांना, 9-3 फॉर्म्युला आपला, बरोबर? येस. फक्त अर्धा एक बोटावडं राईट, अर्धा एक बोटावडं लेफ्ट. ओके, जास्त स्टेअरिंग यूज करायचं नाही. कुठे बाबा?
कुठं इकडे जायचं का?
70 to 100% road सरळ असेल तर. राईट इंडिकेट लावा, खाली लावला. आता वळणाचा नियम काय आहे? अर्धी गाडी पुढे गेली की मग वळवायचं. चला अजून पुढे. येस, वळवा आता राईटला, जजमेंट घेत. व्हेरी गुड मॅन. जेवढं वळवलं तेवढं रिटर्न. परफेक्ट. समजलं तुम्हाला?
येस.
वळण घेताना आपल्याला काय काळजी घ्यायची? वळण घेताना त्या वळणाला साधारण अर्धी तरी गाडी पुढे न्यायची आपल्याला आणि मग टर्न घ्यायचे साहेबा.
हो. हो.
अगोदर जर टर्न घेतला तर गाडी डिवायडर भिंतीला धडकणार किंवा रॉंग लेन मध्ये टर्न बसणार. ओके, येस.
बरोबर.
त्यामुळे या छोटीशी गोष्ट आहे, छोटीशी ट्रिक्स लक्षात ठेवा. बर, समजा आता आपण अशा गावच्या छोट्या मोठ्या लेनला गाडी चालवतोय, येणाऱ्या अडचणींकडे तुम्हाला लक्ष द्यायचे.
हम्म. हो.
रेस कमी करा. ट्रक आली म्हणून तुम्ही कुठे सरकलात? लेफ्ट.
नाही.
सरकायचं नाही, बरोबर? क्लच दाबून घ्यायचा, ब्रेक घेऊन मुंगीसारखा स्लो करायची गाडी, पण साहेबा डांबरी रोड सोडून खाली उतरायचं नाही, हे डोक्यात फिट करा.
नाही. नाही.
का पहिली गोष्ट, डांबरी रोडच्या खाली रोड नसतो.
हो.
दुसरी गोष्ट, त्या मातीच्या भागात जर तुम्ही चाक घेऊन गेलात एक पंक्चर होण्याचं प्रमाण जास्त असतं.
बरोबर.
बरोबर?
बरोबर.
हवेनं टोकदार वस्तू, काचा, खिळे असे साईडला वाहून गेलेले असतात, हवेनं उडालेले असतात.
बरोबर. बरोबर.
अशा तुमची कार पंक्चर होण्याचं प्रमाण जास्त असतं. कधी कोकणात आउट स्टेशन फिरायला गेलात तर बघा, ड्रायव्हर काय करतात, रोडच्या खाली उतरतच नाहीत साहेबा, पांढऱ्या पट्टीच्या आतच राहणे.
बरोबर.
ओके, लक्षात ठेवा, त्यामुळे खाली उतरू नका.
हो.
आता रेस कमी करा. समोर ब्रेकर दिसतोय 10 ते 20 पावलावर, मुंगीसारखा ब्रेक अप्लाय करा, मुंगीसारखा.
हो, हो.
झाली का स्लो?
हो.
झाली, सोडून द्या ब्रेक. काय केलं पॉईंट नोट करा. ब्रेकर जवळ आल्यावर ब्रेक घेतला का यायच्या आधी चालू केला?
आधीच प्लॅनिंग केलं.
यायच्या, येस, यायच्या आधी. पॉईंट नोट करा.
हां.
एक्सपर्ट काय करतो साहेबा, प्रॉब्लेम तोंडावर आल्यावर ब्रेक घेतो. He is a train, त्याला मल्टीटास्किंग जमते. आता बघा ब्रेकर येतोय, व्हेरी गुड मॅन, परफेक्ट.
बरोबर.
सोडा ब्रेक, याला म्हणतात जजमेंट. आता जसा कर्व आहे तसं वळवा स्टेअरिंग, वळवा, हात चालवा, हाताचा चमत्कार करा सरळ. येस, जरा गडबडलं बरोबर, <laughs> बारीक लेन होती ना म्हणून.
हो.
द्या रेस द्या. चला, गाईड करतोय तुम्हाला, तसाच व्हिडिओ शूट पण करतोय. ओके, दोघांसाठी काम चालू आहे.
ओके.
द्या रेस द्या साहेबा. धायरी गावच्या छोट्या मोठ्या गावच्या लेनमधून चाललोय आपण.
हो.
गावच्या लेनमध्ये जास्तीत जास्त सेकंड किंवा थर्ड गिअर यूज होतो, लक्षात ठेवा.
हो.
ओके, फोर्थ फिफ्थ हा गिअर जास्त यूज होत नाही, कारण वेग जास्त ठेवावा लागतो.
बरोबर.
आणि इथं वेग जास्त ठेवता येत नाही, कारण जवळजवळ ब्रेकर आहेत, खड्डे आहेत, नॅरो लेन आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे जागोजागी.
हो. हो.
चला रेस द्या. आणि एकतरी लेन बारांगणा मळा, मळा ही लेन म्हणतो, बारांगणी मळा, छोटी लेन आहे.
बारांगणी. हां.
लेफ्टला कचरा आहे, काटे. चला द्या रेस साहेबा हळूहळू हळू. लर्निंग स्टुडंट, माझे व्हिडिओ पहा, खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवतोय. यूट्यूबचे व्हिडिओ तरी खूप भारी आहेत. कात्रज घाट हायवे लॉंग व्हिडिओ आहेत. टिप्स कशा फॉलो करायच्या, सेफ्टी कशी, सेफ ड्रायव्हिंग कसं करायचं या विषयावर असंख्य व्हिडिओ मी बनवलेत. इंस्टाग्रामला तर 650 व्हिडिओ आहेत माझे. खूप प्रसिद्ध चॅनल आहे इंस्टाग्राम माझं. नक्की इंस्टाग्रामला जाऊन व्हिडिओ पहा. प्रत्येक वीक पॉईंटवर मी व्हिडिओ बनवलेला आहे इंस्टाग्रामला. आणि यूट्यूबला तर माझं काम चालूच आहे, यूट्यूबही पहा. तुमचा सपोर्ट असंच असू द्या. वळवा सर, जजमेंट घ्या, टर्न मला सक्सेस पाहिजे. परफेक्ट. जेवढं वळवलं तेवढं रिटर्न करा. आलं लक्षात? सर आता ह्याच्यामध्ये अजून एक चेंज करायचं बरं का. काय माहिती आहे का, वळण, चौक, ब्रेकर, गर्दी, अडचण, नॅरो लेन आली रे आली की यायच्या आधी उजवा पाय काढून ब्रेकवर ठेवायचा, नुसता ठेवायचा, दाबायचा नाही.
हां. हां. बरं. बरं. नाही.
का हो सर? कारण तुम्ही लर्निंग काय करता सर, वळण, चौक, ब्रेकर, गर्दी, अडचणीच्या ठिकाणी समोर कोणी अचानक आलं की ब्रेक समजून रेस दाबता, बरोबर ना साहेबा?
हां. बरोबर.
आणि मोठा अपघात घडतो.
बरोबर, बरोबर.
म्हणून काय करायचं बाबा, आधीच पाय ब्रेकवर ठेवायचा.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जरी घाबरला तरी काय दाबाल?
ब्रेक दाबा.
येस, ब्रेक दाबून 5 मिनिटं गाडी बंद पडलेली चालेल 20-30च्या स्पीडला सिटीमध्ये, बट ठोकून मोठा अपघात करणं चालणार नाही, जीवाशी खेळ.
बरोबर.
चला रेस द्या हळूहळू राजे.
परफेक्ट. स्टेअरिंग जजमेंट चांगलं आहे बरं का शशिकांत सर तुमचं. फक्त तुम्हाला जरा क्लच ब्रेक ॲक्सेलेटरमध्ये गडबड आहे बरं का. कारण
गडबड म्हणजे ते स्टेअरिंगवरचं हे केलं ना मी, की गिअरवर कॉन्सन्ट्रेशन झालं की स्टेअरिंग सुटतंय.
हां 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 ते मल्टीटास्किंग होत नाही, मल्टिपल कामं एक साथ.
मल्टीटास्किंग होत नाही.
येस सर, काय ते मला जाणवलं. मला तुम्ही स्टेअरिंगला अजिबात हात लावू देत नाही सर, बरोबर का? तुम्ही बरोबर खिंड लढवताय बाजीप्रभू देशपांडेच्या भूमिकेमध्ये. चला द्या रेस हळूहळू. परफेक्ट. आता समोर साहेबा खरी मजा आहे. Traffic traffic traffic. दाबा क्लच पूर्ण, मुंगीसारखा ब्रेक घ्या, ब्रेक मायनस मायनस. परफेक्ट. घ्या पहिला गिअर माझ्याकडे दाबून वर थांबून घ्या. लेन बघा नॅरो झाली, गाडी बसेल का?
हो.
नाही बसणार, थांबून घ्यायचं. उचला क्लच हळूहळू अर्धा घ्या, राईटला आरसा बघून घ्या, अजून उजव्या हाताला. परफेक्ट. चला हळूहळू हळू. येस, समजतंय?
हो.
इथं हात लागला माझा स्टेअरिंगला का?
हो.
तर नॅरो लेन होती, लेफ्टचं जजमेंट नव्हतं, बरोबर ना?
बरोबर.
येस, द्या रेस द्या. मग ह्यातून मला काय मेसेज द्यायचा तुम्हाला? लेफ्ट जायचं साहेबा, क्लच दाबून सेकंड घ्या.
हो.
पुन्हा रिपीट. अडचणीचा रोड आला की तुम्ही गाडी स्लो करणार आणि फक्त क्लच ब्रेकवर गाडी घेऊन जाणार, रेसवर नाही, बरोबर?
बरोबर. बरोबर.
जर तिथं तुम्ही रेस केला, जजमेंट फेल गेलं तर मोठा अपघात होणार.
हो.
आणि जर फक्त क्लचवर गाडी घेऊन गेलात आणि जर गाडी घासली तर जास्त नुकसान नाही, बरोबर ना?
बरोबर. बरोबर.
येस. म्हणून अडचणीच्या ठिकाणी पुन्हा रिपीट रेस करू नका, कारण फोर व्हीलर इंजिनमध्ये इतकी ताकद आहे की बिना ॲक्सिलेटर 5 ते 10च्या स्पीडनं गाडी जायला लागते क्लचवर. कसं? लावा लेफ्ट इंडिकेटर, लावा इंडिकेटरवरचा लेफ्टचा आरसा बघा, लेफ्टला रिक्षा आहे सर का मायनस मायनसमध्ये रेस द्या.
हो.
त्या कारच्या पुढे थांबायचंय, कारच्या पुढे द्या रेस द्या साहेबा, द्या ना रेस. आता समजा सरांना पुढे थांबायचंय, पूर्ण क्लच दाबा, दाबला, मुंगीसारखा ब्रेक अप्लाय करा, धीरे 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 धीरे.
हं.
हे झाले थांबायची क्रिया, समजते?
हो.
स्पीड किती झाला? 0.
0.
0 to 20 first gear घ्या पहिला. येस. आता ब्रेक सोडा, क्लच उचला हळूहळू हळू, डावा पाय. परफेक्ट. समजते? येस, समजलं? नुसता क्लचवर गाडी उठवली. तर अशा प्रकारे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केला, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. पुन्हा रिपीट व्हिडिओ पहा, चॅनल पहा, सबस्क्राईब करा, इन्स्टा ID पहा, खूप छान व्हिडिओ आहेत. आणि हा पीजेचा राडा एन्जॉय करा, कमेंट करून सांगत चला व्हिडिओ कसे वाटतात. आणि गाडी शिकायची असेल तर नक्कीच मला कॉल करा. सिंहगड रोडवर राहणाऱ्या सर्वांना सांगतो, सातारा रोडवर जे कोणी राहत असेल त्यांनाही सांगतो, नरे, आंबेगाव, धायरी, खडकवासला, सातारा रोड, बालाजीनगर, कात्रज, सर्वांनी नक्की मला कॉल करा आणि गाडी शिका.